मी जेव्हा त्याला दाखवलं तेव्हा तुझं रिॲक्शन काय होतं?
हा, माझं तसंच रिॲक्शन होतं की सो आता आम्ही गेलेलो डॉक्टरकडे आणि त्यांनी तेच बोलले जे मी बोललो. <laughs> काय काय
काय अजून कोणाला माहिती नाहीये, एकदा कन्फर्म झालं तर सगळ्यांना सांगू.
हां, पहिले कन्फर्म होऊ दे मग.
मला असं होतं की प्रतीक पाहिजे होता सोबत. सो काय वाटतं तुला?
सो बघूया आता 5 वाजता रिझल्ट येईल. मग ती तर मला बोलवते, माझी चुकी आहे.
मी तुझी चुकी कुठे बोलली?
<laughs> वा. अजून मला असं थोडासा डाऊट आहे. <laughs>
ब्लड टेस्टचा रिपोर्ट आलाय, PDF share केली. Hello guys, good morning. And आजचा जो व्लॉग आहे तो खूप स्पेशल व्लॉग आहे प्रतीकसाठी आणि माझ्यासाठी. थंबनेल अँड टायटलमधून ऑब्व्हियसली तुम्हाला कळालं असेल. सो येस, त्याच्या रिलेटेडच हा व्लॉग आहे. तर आता आम्ही आलो आहे डॉक्टरकडे जस्ट एक कन्फर्मेशन घ्यायला की I don't know आता काय असतात, काय टेस्ट करायला सांगतात. एवढं मला माहिती आहे की ब्लड टेस्ट ते सांगतात करायला, ज्याच्यामधून 100% कन्फर्म होतं. तर हा एक नवीन फेज आहे आमच्या लाईफचा. So I am very excited and Pratik पण आहे.
ये हो, खूप एक्सायटेड आहे, पण बघूया आता. अजून मला असं थोडासा डाऊट आहे. <laughs>
प्रतीकला डाऊटच आहे. काल पण मी जेव्हा त्याला दाखवलं तेव्हा तुझं रिॲक्शन काय होतं?
हा, माझं तसंच रिॲक्शन होतं की त्याच्यामध्ये ना ती एकदम फेंट लाईन होती, म्हणजे एक लाईन तर एकदम डार्क पिंक होती आणि एक तर एकदम फेंट पिंक होती.
हां, Because आपण जेव्हा लवकर टेस्ट करतो तेव्हा
सो don't know काय. हां, मी ते वाचलं नंतर, सो तसं असू शकतं. आता बघूया डॉक्टरकडे जाऊन डॉक्टर काय बोलतात.
अजून कोणाला माहिती नाहीये, एकदा कन्फर्म झालं तर सगळ्यांना सांगू,
हां, पहिले कन्फर्म होऊ दे मग आपण सगळ्यांना सांगू. येस, रिॲक्शन कॅप्चर करू.
त्यांचं पण रिॲक्शन कॅप्चर. आता चला डॉक्टरकडे जाऊया. माझे रिपोर्ट्स आहे. आता रिपोर्ट्स आहे म्हणजे मी आधी पण आपण ब्लड टेस्ट वगैरे केलेले जे नॉर्मल असतात, जर प्लॅनिंग तुम्ही करत असाल तर त्याच्यासाठी, त्याच्याबद्दल
हां, त्याच्यासाठी ब्लड टेस्ट केलेली फक्त की सगळं ओके आहे का.
अँड सप्लिमेंट स्टार्ट केलेलं मी. याच्याबद्दल जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल व्हिडिओ किंवा इन्फॉर्मेशन तर मी एखादा व्हिडिओ बनवेल याच्यावरती.
A few moments later.
तर आता आम्ही जस्ट डॉक्टरकडे जाऊन आलो अँड डॉक्टरांना मी जे घरी टेस्ट केलेलं त्याचा फोटो दाखवला. सो डॉक्टर बोलले की हे खूप लवकर तुम्ही टेस्ट केलं त्याच्यामुळे ती फेंट लाईन आली आहे तिकडे, बट 90% it's positive. पण ते बोलले कन्फर्म करण्यासाठी आपल्याला एक बीटा HCGची टेस्ट करावी लागते. सो ती एक ब्लड टेस्ट असते. सो तेच आता केलं आहे, हे बघा ब्लड काढलं आहे भरपूर. सो काय वाटतं तुला?
सो बघूया आता 5 वाजता रिझल्ट येईल. मग रिझल्ट आल्यावरती आपण बघूया काय आहे, आणि जर असेल तर मग आपण सगळ्यांना सांगू.
लॅब आहे, ते टेस्ट करतात ना ब्लड टेस्ट वगैरे, तर ते आमच्या ओळखीचेच आहे. सो त्यांना मी म्हटलं मला जरा लवकर रिपोर्ट द्या, because मला ते रिपोर्ट परत डॉक्टरांना पण दाखवायचं आहे. ऑल्सो डॉक्टरांनी मला चेक पण केलं. I don't know त्याला सोनोग्राफी म्हणतात का काय म्हणतात त्याला, सोनोग्राफीच म्हणतात का?
हा, सोनोग्राफीच होती ना ती. हो.
सो पोटाला जेल लावून त्यांनी चेक केलं बट त्यांना एवढं क्लिअरली नाही दिसलं त्याच्यामध्ये, कारण डॉक्टर बोलले खूप अर्ली आहे. आता आम्हाला नेक्स्ट डेट दिली आहे सोनोग्राफीची. डॉक्टर बोलले तोपर्यंत हार्टबीट्स येऊन जातील त्याच्यामध्ये. सो मला तर असं कसं तरीच वाटलं ऐकून. सो
आणि खूप सगळं सांगितलंय काय करायचं काय नाही करायचं, काळजी घ्यायची फर्स्ट 3 मंथ्स, ते सगळं सांगितलं त्यांनी. बघूया आता स्वाती घेते की नाही.
मी तर घेते माझी काळजी.
तिला बोलले रिक्षाने ट्रॅव्हल नाही करायचं, बसने ट्रॅव्हल नाही करायचं.
डॉक्टर बोलले 3 महिने काळजी घे, त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यानंतर तुमचं हे जे पण आहे कंटिन्यू करू शकतात. एक्सरसाइज करायला नाही सांगितलं आहे मला, ट्रॅव्हल करायला नाही सांगितलं आहे, जे लांबचं ट्रॅव्हल आहे ते ट्रॅव्हल नाही करायचं आहे. अँड खाण्यासाठी पण बऱ्याच गोष्टी सांगितल्या, काय काय खाल्लं पाहिजे काय नाही. मला मेडिसिन्स दिल्यात, मला एक फॉलिक ॲसिड त्यांनी दिलं आहे आणि एक त्यांनी टॅबलेट दिली आहे जे आपल्याला प्रेग्नन्सी जी आहे ही त्याला सेफ ठेवायला हेल्प करतं. सो या 2 मेडिसिन दिल्या आहे. थर्ड मेडिसिन दिली की वॉमिटिंगसाठी, जर वॉमिटिंग नॉशिया वगैरे जर असं काही मला फील झालं तर मला ती मेडिसिन घ्यावी लागेल बिफोर फूड. तर अजून आम्ही त्या मेडिसिन घेतल्या नाही आहे because अजून कन्फर्म नाही झालं आहे.
A few moments later.
हां,
ब्लड टेस्टचा रिपोर्ट आला आहे, PDF share केली आहे.
स्वातीला बोललो व्हॉट्सॲप चेक कर, तर ती बोलते नाही त्याने अजून पाठवलं नाही, तर रिपोर्ट कसा येईल. आणि आता ती चेक करते.
ओके चल चल, ओके मी चेक करते. काय येतं? बीटा ह्युमन ग्रोमेट 1064 हाय आहे.
त्याचा अर्थ काय काही कळतच नाही.
<clears throat>
<laughs> आणि आता इथे हाय आहे तर हे डॉक्टरला जाऊन दाखवायला लागेल आपल्याला की याचा अर्थ काय सांगा आम्हाला.
मला वाटतं it's positive, कारण HCG level माझा खूप हाय आहे.
ऐक ना, याच्यामध्ये ना week of gestation 5th to 95th मध्ये पर्सेंटाईल असतं तुझं 3 वीक्समध्ये 5.8 to 71 असतं, 4 वीक्समध्ये 9.5 to 750 असतं आणि 5th वीकमध्ये 217 ते 7138 असतं. तर तुझं 1064 आहे, तर मे बी 5th week आहे असं.
हां,
हां,
मी सकाळी ब्लड टेस्ट करायला दिलेलं, त्याच्यानंतर त्यांना मी सांगितलेलं की लवकर द्या मला 5 वाजता रिपोर्ट पाहिजे, हे मी त्यांना सांगितलेलं. आणि मी त्यांना 5 वाजता फोन पण केला. त्यांनी मला सांगितलं की त्यांची जी मशीन आहे ज्यात ते टेस्टिंग करतात ते खराब झालं आहे, तर जसं लवकर जेवढ्या लवकर येईल मी तुम्हाला शेअर करतो असं तो म्हटलं. म्हटलं चालेल ठीक आहे. 6 वाजले तरी रिपोर्ट नाही आलेला. मी म्हटलं एक काम करू, आपण जाऊ स्वतःच घेऊया. आम्ही गेलो लॅबमध्ये आणि मग त्यांनी सांगितलं की मशीन अजून खराबच झाली आहे, सो तुम्हाला आज तरी पॉसिबल नाही आहे आज रिपोर्ट भेटणं, तुम्हाला उद्याच रिपोर्ट भेटेल असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्याच्यानंतर जो माझा मूड खराब झाला, म्हणजे मला असं झालं की मी हॉस्पिटलमध्ये का नाही ब्लड टेस्ट करायला दिलं, because मला असं I don't know ती एक्साइटमेंट होती का काय की मला आजच बघायचं होतं रिपोर्ट. अँड प्रतीकने बघितला माझा मूड किती खराब झालेला.
ती तर मला बोलवते माझी चुकी आहे.
मी तुझी चुकी कुठे बोलली?
<laughs> वा, माझी चुकी आहे की मी का नाही सांगितलं तिला की तिकडेच कर.
मी थोडंसं माझा मूड खराब झाला तर मी बोलले असेल.
मी जाऊन ये जा.
नाही, तूच जा, मी नाही जाणार.
अरे यार, त्याला thank you बोलून नाही जा तू, एवढी त्याला रागावून आली.
तू जाणार आहे. मी रागून नाही आली त्याला, मी काहीच नाही.
रागावून आलीस तू, तिकडे जाऊन भांडून आली ती, भांडून आलीस तू, म्हणून त्याने एवढा पटापट दिला रिपोर्ट.
मला ना काय पण मला ना मला विचारू काय HCG level हाय म्हणजे काय?
नाही नाही, ते डॉक्टरकडे चाललोय ना आपण, <laughs> तुझं काय?
मला असं झालं, मला पटकन सांगा काय. चल ठीक आहे. सो मी रिपोर्ट घेऊन आली आहे, आता डॉक्टरला दाखवायचं आहे. हॅलो, हार्ड कॉपी घेतली, आता डायरेक्ट जाऊया डॉक्टरकडे. डॉक्टर 6:30ला येतात, आता 6:43 झाले तर आले असते. आणि आपल्याला जास्त वेळ नाही लागणार, फक्त दाखवू अँड
येस, आता तू जाऊन ये आतमध्ये डायरेक्ट, त्यांना दाखव असं.
हां मी डायरेक्ट जाऊन दाखवते.
हा, आणि निघ. तसं पण काय बोलायचं तर नाहीये ना आपल्याला,
हां हां येस. आणि आमचे जे डॉक्टर आहेत आमच्या घरापासून I think 5 मिनिट्सच आहे गाडीने. अँड आज बरं झालं आज भेटला रिपोर्ट, सो आज काम होईल. अँड आज ॲक्च्युली सुट्टीचा दिवस आहे, आम्हाला दोघांना सुट्टी आहे,
म्हणून आम्ही घाई करत.
म्हणून थोडीशी घाई चाललेली की because उद्या जर मला रिपोर्ट भेटला असता ना तर मला एकटीलाच जावं लागलं असतं सकाळी. प्रतीकचं काम होतं उद्या, तर त्याला पॉसिबल नसतं झालं उद्या येणं, तर मला एकटीला जाऊन दाखवायचं होतं. आणि मला असं होतं की प्रतीक पाहिजे होता सोबत. इकडे बघ. आता जस्ट आम्ही फाईल दिली आहे मेडिसिन घ्यायला.
सो आता आम्ही गेलेलो डॉक्टरकडे आणि त्यांनी तेच बोलले जे मी बोललो. <laughs> काय काय बोलले, फिफ्थ वीक आहे, म्हणजे फिफ्थ वीक पकडतात ते, काउंट करतात.
काय?
सो तसा फिफ्थ वीक आहे.
अरे फिफ्थ वीक आहे म्हणजे नीट तर सांग की आपल्याला कळलं नाही.
हा, सो बेबी आहे. ये.
आम्हाला रिपोर्ट नव्हता कळला. डॉक्टर बोलले येस it's positive and बोलले आहे.
हा,
अँड फिफ्थ वीक कन्सिडर केला. बेसिकली I think ओव्ह्युलेशनचा जो टाईम असतो त्याच्यानंतर कन्सिडर केलं पाहिजे, बट ते बोलले की आपल्याला
त्याच्यानंतर नाही, हा माहीत नसतं.
हां
सो ते पिरियड्स पासून पकडतात.
last period. So yes, it's confirm, we are pregnant.
ये We are <laughs> pregnant.
We are I am pregnant. असं we R प्रेग्नेंटच बोलतात ना?
<laughs> हो, we are pregnant.
Yes. So लवकरच बरेच changes होतील लाईफमध्ये.
So baby येणार आहे आता लवकरच. सो आता आम्ही विचार करतोय की सगळ्यांना सांगायचं. सो कसं सांगायचं तो प्लॅनिंग तर नाही असं, बट थोडंसं एक काय बोलतो आपण त्याला, हा मेमोरेबल राहावं असं सांगूया.
सगळ्यांना म्हणजे क्लोज वन काहीतरी घेऊन जाऊ आपण अँड थोडंसं या. आता हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. हा व्लॉग जोपर्यंत अपलोड होईल I think तोपर्यंत फर्स्ट ट्रायमिस्टर संपून गेलेला असेल.
संपून गेलेलं असेल
सो तेव्हा तुम्ही हा व्लॉग बघेल.
मोस्टली फिफ्थ मंथमध्ये.
I don't know कितवा महिना असेल, बट फर्स्ट ट्रायमिस्टर डेफिनेटली संपला असेल, because I think असं म्हणतात 3 महिन्याच्या नंतरच सांगायला पाहिजे. तर येस, आता जोपर्यंत हा व्हिडिओ जाईल तेव्हा माझा सेकंड ट्रायमिस्टर ऑब्व्हियसली स्टार्ट झालेलं असेल. तर मला तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स सांगू शकतात. मला सांगा काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे.
मी पण काय केलं पाहिजे ते पण सांग.
कोण तू?
<laughs>
ॲटलिस्ट आता माझ्यासोबत राहून तो हेल्दी खायला स्टार्ट करेल असं मला वाटतंय, बट माहिती नाही.
होपफुली.
आता मला बोलतोय मला हे खायचं, मी म्हटलं मी आहे सोबत तर आता नको खाऊ. <laughs> म्हटलं डॉक्टरनी मला सांगितलं काही गोष्टी की हे हे नाही खायचं म्हणून. ते तुम्हाला अपकमिंग ब्लॉग्समध्ये मी थोडं थोडं सांगतच राहील. So stay tune for that. And हा ब्लॉग मी इथे एंड करते. याच्यानंतरचा ब्लॉग तुम्हाला भेटेल रिॲक्शनवाला, मोस्टली आपण घरी सगळ्यांना सांगू.
येस,
येस, सो तो ब्लॉग तुम्हाला भेटेल. सो स्टे ट्यून अँड भेटूया.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, bye bye.
Bye.